rashtravadi congress Sharad Pawar पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा तथा muktainagarच्या उमेदवार rohini khadse आणि उद्धव ठाकरे गटाच्या पाचोरा मतदारसंघातील उमेदवार वैशाली सूर्यवंशी या दोघांनी आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी व्ही व्ही पॅटच्या पावत्यांनी मोजणी करावी यासाठी अर्ज केला होता. परंतु प्रशासनाने फेरमतदान मतमोजणी होणार नसल्याचे स्पष्ट केल्यानंतर या दोघंही उमेदवारांनी भरलेले शुल्क परत मिळण्यासाठी अर्ज केला होता. त्यावर जिल्हाधिकारी कार्यालयात सुनवाई झाली. सुनवाई अंती अर्ज परत घेतल्यामुळे त्यांना रक्कम परत करण्याचे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी काढले आहे. यावेळी rohini khadse आणि वैशाली सूर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे की आमची मागणी ई व्ही एम मशीनमधील मिळालेले मतदान आणि व्ही व्ही पॅटच्या मोजणीचे होते, परंतु प्रशासन फक्त दोघं मशीन योग्य काम करीत असल्याबाबत मॉकड्रिल करून दाखवू असे म्हणत आहे. त्यामुळे आम्हाला हायकोर्टात दाद मागण्याशिवाय पर्याय उरलेला नाही, अशी प्रतिक्रिया rohini khadse व वैशाली सूर्यवंशी यांनी याप्रसंगी दिली आहे. आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी माहिती दिली.
आम्ही निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आम्हाला शंका होती की ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे आणि त्यासाठी आम्ही व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंटिंगसाठीचा अर्ज केलेला होता आणि त्यासाठी मी एक पर्टिक्युलर अमाऊंट भरलेली होती. पण त्याच्यानंतर मला पत्र देऊन कळवण्यात आलं होतं की स्लिप काउंट केल्या जाणार नाही, तर फक्त मशीन योग्य होती की नव्हती एवढंच आम्ही चेक करू शकणार आहे. त्याच्यानंतर मी परत एकदा मागच्या वेळेस येऊन कलेक्टर महोदयांबरोबर हे कन्फर्म करून घेतलं होतं की मला व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत, जेवढं मला मतदान झालं आहे तेवढ्या मतदानाचं मला काउंटिंग अपेक्षित आहे. पण ते म्हणाले आमच्याकडे अशी कुठलीही प्रोसेस नाही आणि असं आम्ही करून देऊ शकत नाही. मी एवढंच म्हणू शकेल की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी ह्या एकाधिकारशाही किंवा आपण या प्रक्रियेमध्ये आता चाललो आहे की काय असं वाटायला लागलं आहे, कारण आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे. आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे आम्हाला गॅरंटी आहे की त्या मत बूथवरती आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसतं आहे. तो मतदाना झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाही आहेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत, न्याय मागणार आहोत की आम्हाला व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत.
त्यासाठी पुढच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार आहोत आणि तिथे न्याय मागू. माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल, कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाही आहे.
ताई, आज नेमकी आपली सुनवाई होती का आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
आज सुनवाई होती. आज आम्ही त्यांना जी मागणी केलेली होती की मला व्ही व्ही पॅटच्या स्लिपची काउंटिंग हवी आहे, कारण मी त्याचसाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे. मशीन खराब आहे किंवा मशीनमध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे हे तर आमचं म्हणणंच आहे ना. ते फक्त आमचं तुम्ही जी प्रक्रिया म्हणतायत सरकार किंवा ज्यांनी जी प्रक्रिया मला सांगितली की ती मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढं आम्ही चेक करून देऊ, ही काही प्रोसेस असू शकत नाही. आम्हाला व्ही व्ही पॅटमधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत, जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी मी ही प्रक्रिया राबवलेली होती. पण इथे कुठेही ती प्रक्रिया राबवल्या जाणार नाही असं मला त्यांनी दिलेलं आहे लिहून, त्याच्यामुळे मला कोर्टात जाण्याशिवाय काही पर्याय नाही.